पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, पैंजनाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, पिवळी साडी पिवळी.
महाराष्ट्र ही संतांची भूमी. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासी कळस, असा संत महिमा सांगणारा हा आपला महाराष्ट्र. या महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले, ज्यांची शिकवण आजही आपल्याला मार्गदर्शक ठरते. अशाच काही संतांचा महिमा सांगणारा हा सुंदर देखावा आम्ही आपणासमोर सादर करतोय. ज्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन वैकुंठातून देव भूतलावरती अवतरले ते म्हणजे भक्त पुंडलिक. आईवडिलांच्या सेवेत तल्लीन असणाऱ्या भक्त पुंडलिकांनी विठुरायांना थांबण्यासाठी दिलेल्या एका विटेवरती गेली 28 युगे हा विठुराया अगदी तसाच उभा आहे. वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिणारे संत ज्ञानेश्वर, ज्यांनी योगी चांगदेवांचं गर्वहरण करण्यासाठी एका निर्जीव भिंतीलाही चालायला भाग पाडलं. याच भिंतीवरून निवृत्ती, सोपान, मुक्ताई, ज्ञानेश्वर या भावंडांनी योगी चांगदेवांची भेट घेतली. याच संत ज्ञानेश्वरांनी सर्वांचा आत्मा एकच आहे हे सिद्ध करण्यासाठी रेड्याच्या मुखातून वेद वदवून घेतले. तेव्हा अनेक मोठ्या पंडितांनीही त्यांचे मोठेपण अगदी मनापासून मान्य केले. मांडे भाजण्यासाठी खापर मिळालं नाही म्हणून हिरमुसलेल्या मुक्ताईंना संत ज्ञानेश्वरांनी मांडे भाजण्याची तयारी करायला सांगितली आणि स्वतः ओणवे होऊन आपली पाठ लालेलाल करून त्यावर मुक्ताईंना मांडे भाजायला सांगितले. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, अशी शिकवण देणारे जगद्गुरू संत तुकाराम महाराज, ज्यांनी इंद्रायणीमध्ये बुडवलेल्या त्यांच्या गाथा आपोआप तरुण वर आल्या. याच संत तुकारामांनी आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा असं म्हणत सदेह वैकुंठ गमन केलं. याच संत परंपरेतील पुढचे संत म्हणजेच संत गोरा कुंभार. संत गोरा कुंभार हे एक विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. ते दिवसरात्र विठ्ठलाचं नामस्मरण करायचे. एकदा त्यांची पत्नी बाहेर जाताना आपल्या मुलावरती लक्ष ठेवा असं सांगून जाते, पण विठ्ठल भक्तीमध्ये तल्लीन असणाऱ्या गोरा कुंभारांना स्वतःचं बाळ आपल्या पायाखाली आलं आहे आणि आपण आपल्या बाळाला तुडवतोय याचे देखील भान उरत नाही.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, असं म्हणत ज्यांनी आपल्या कर्मातच विठुरायाला पाहिलं ते म्हणजे संत सावतामाळी, ज्यांनी विठुरायांना आपल्या अंतःकरणात स्थान दिलं. जे जे देखिले भूत तयासी मानिजे भगवंत, अशी शिकवण देणारे संत एकनाथ, ज्यांनी काशीहून आणलेलं तीर्थ रणरणत्या वाळवंटातील एका गाढवाला पाजून भूतदयेची खऱ्या अर्थाने शिकवण दिली. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता अशी अभंग रचना करणाऱ्या संत जनाबाई, ज्या विठ्ठलांच्या एक निस्सीम भक्त होत्या. प्रत्येक काम करताना जनाबाई विठ्ठलाचं नामस्मरण करायच्या. जनाबाईंना कामात मदत करण्यासाठी साक्षात विठ्ठल त्यांच्या मदतीला यायचे. विठुराया आणि जनाबाई हे ओव्या गात जात्यावरती दळण दळायचे. जनाबाई या विठ्ठल भक्तीत इतक्या रममाण झालेल्या असायच्या की त्यांनी थापलेल्या गौऱ्यांमधून सुद्धा विठ्ठल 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 असं नामस्मरण ऐकू यायचं. अशा ह्या संत जनाबाई. अशी ही आपल्या महाराष्ट्राची महान संत परंपरा जपणारा वारकरी संप्रदाय, जो दरवर्षी आषाढी वारीनिमित्त विठुरायाच्या भेटीसाठी जातो. अनेक संतांच्या पालख्या महाराष्ट्राच्या विविध ठिकाणातून निघून त्या पंढरपूरला पोचतात आणि चंद्रभागेतीरी हा वैष्णवांचा मेळा संतांचे गुणगान गात, संतांचे महात्म्य गात त्या विठुरायांच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन जातो.